नमस्कार, मी Rudra Kakde. नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण आज आलो आहोत मित्राच्या फार्म हाऊसवर. मित्राच्या फार्म हाऊसवर आलो होतो. मित्रांनी पाळलेला डॉगी बघा ह्यो. हे पिल्या असा कसा करतो पिल्या पिल्या. मित्रा पिल्या हे मित्राचं आहे, शेळ्या पिळ्या आहेत. आणि आमचे परम मित्र सोहम लोणकर हे थोडंसं काम करतायत. त्यांनी केलेलं आहे तुतीचं उत्पादन. हे आहे रेशमी उद्योजक, म्हणजे तुतीचं आहे. हे कोसला तयार करतात. हे जे आहे तुतीचं उद्योजक म्हणून आहे, याला कोसला म्हणतात. कोसला कसा तयार होतो बघा. हे कोसला जे आहे याचं कमीत कमी 21 दिवसाचं उत्पन्न आहे. हे 21 दिवसामध्ये जे आळ्या असतात त्या आळ्या सुरुवातीला एकदम बारीक बारीक असतात, त्याच्यानंतर त्या मोठाल्या होतात. आणि हे बघा, हे बघा, हे आळ्या कशा स्वतःला तयार करून हे अंड तयार करतात. अंड म्हणजे कोसला तयार करतात. हे आळ्या आहेत बघा, पहिल्यांदा एकदम छोट्या छोट्या असतात. मित्रांनी 250 आळ्या म्हणजे 2.5 लाख आळ्या आणलेल्या आहेत आणि जवळपास 17-18 दिवस झालेले आहेत आळ्या आणून. म्हणजे कोसला करण्याच्या तयारीत आहेत. कोसला केला आहे जवळपास 70% कोसला केला आहे आणि 30% राहिल्यात आळ्या. हे बघा, ह्या आळ्या आहेत, हे ज्या कोसला करायच्या बाकी आहेत त्या खाली आलेल्या आहेत. हे जे वरी जर पिवळं पिवळं दिसतंय, हे बघा आळ्या. हे आळ्या काय करतात, स्वतःलाच म्हणजे त्या कोसल्यामध्ये संपवून घेतात. म्हणजे स्वतःच इनितात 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 आणि नंतर स्वतःमध्ये त्या आळी मरून जाते, म्हणजे त्या कोसल्यामध्ये आळी तयार होते. हे जे वरती जे दिसतंय पांढरं पांढरं ते कोसला आहे, ते पूर्ण तयार झालेला आहे. आणि ज्या खाली ज्या आल्यात आळ्या, त्या आळ्या अजून कोसला करायच्या बाकी आहेत. म्हणजे कसं, हे बघा, हे जे आहे दिसतंय एक कोसला साईडला, म्हणजे तिथं फक्त एकच आळी गेली होती. ह्या ज्या बाकीच्या आळ्या आहेत त्या उचलून आपल्याला ह्या चंद्रिकामध्ये झाला, ह्या चंद्रिकावर ठेवावं लागतं. हे आमचं कार्यकर्ता आहे. हे भाऊ यांनी उत्पन्न घेतलं आहे 2.5 लाखाचं. आता मग जवळपास 17-18 दिवस झाला. आता ह्यांना पाला द्यायचा बंद झालेला आहे. ह्यांना 16 ते 17 दिवस फुल पाला द्यावा लागतो. पहिल्या 2-3 दिवस कमी असतो, नंतर 4-5 दिवस थोडा वाढतो, लास्टच्या 4-5 दिवस इतका पाला द्यावा लागतो खूपच जास्त. हे बघा, हे पूर्ण जे आहे कोसला तयार केलेला आहे. ह्याचे पूर्ण 250 म्हणजे 100% पूर्ण कोसला तयार करत नाहीत. ह्याच्यात कसं आहे, 70% एकदम परफेक्ट आळ्या कोसला तयार करतात. खाण्या वाचून, वातावरण किंवा अजून काही रोगफीग आला तर 70% ते 80% पूर्ण एकदम परफेक्ट होतात. मित्राच्या 70% आळ्या ओके आहेत. अजून 20% आळ्या ज्या आहेत, 30%, त्या 30%मध्ये अजून आळ्याने कोसला करायचा बाकी आहे. म्हणजे त्या मित्र जो बोलला की म्हणला की ह्यातल्या 20% आळ्या, 20-25% आळ्या अजून कोसला करतील, 5% आळ्या फेल जातात, म्हणजे त्या कोसला तयार करत नाहीत. ते कशाने करत नाही ते म्हटला की वातावरण किंवा त्यांचं जसं त्यांना खायला जर भेटलं नाही तसं हे आता हे बघा, हे आळ्या आहेत, ह्यांना कोसला करायला त्यांना एकदम सुटसुटीत जागा लागते. आता हे जे आळ्या जेवढ्या राहिल्या आहेत त्यांना उचलून दुसरीकडे ठेवायच्या, मग नंतर त्या कोसला तयार करतील. म्हणजे आज संध्याकाळपर्यंत बघायचे किती होतं किती नाही, नंतर याला शिफ्ट करून घ्यायचे दुसऱ्या कोसल्यामध्ये. ह्यांना कसं आहे, एकदम पॅक केलेलं आहे पूर्ण तारपत्रीने पिरपत्रीने, म्हणजे ह्यात मच्छर पण मध्ये यायला चान्स ठेवायचा नाही, एवढं त्याला दक्षता घ्यावं लागते. मग तेव्हा ते सक्सेस राहतं. मच्छर नाही, खडूळ नाही, माशी जी आपली घरात माशी असते ती पण त्याला जमत नाही आहे. हे असं प्रकार त्यांनी हे सजावट केलेली आहे. आता बघू बाहेर तुती मित्राच्या बाहेर काय काय आहे. आता आपण आलो आहोत त्याच्या शेततळ्यावर. म्हणजे ते उन्हाळ्याच्या टायमाला ते काय करतो, ह्या शेततळ्यामधलं पाणी तुतीला वापरतो. म्हणजे तिन्ही ऋतू ते उत्पन्न घेऊ शकतो. आता काय आहे, पाऊस जास्त झालेला नाही म्हणून अजून विहिरी भरल्या नाहीत, विहिरी भरल्या नसल्यामुळे अजून तळ्याला पाणी सोडलं नाही आणि थोडंसं लिकेज होतं, त्याच्यामुळे लिकेज पण काढलं आहे त्याने. आता पाऊस झाला की लगेच ते तळ्यामध्ये पाणी सोडायला चालू करायचं आहे. धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.